नमस्कार, Pragati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम परफेक्ट असा कुरकुरीत टम्म फुगणारा कमी तेलकट असा meduvada, सोबतच 5 मिनिटात sambar बनवण्याची योग्य पद्धत आणि meduvada तेलात सोडण्याची एक खास ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. अगोदर आपण sambar बनवून घेऊयात. तर इथे मी या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. या भाज्या मी रात्रीच कट करून ठेवल्या होत्या, म्हणजे सकाळी झटपट आपल्याला 5 मिनिटात sambar बनवता येतं. तर इथे मी 2 शेवग्याच्या शेंगा अशा कट करून घेतलेल्या आहेत, अर्ध गाजर कट करून घेतलेला आहे, थोडासा दुधी भोपळा आणि थोडासा लाल भोपळा अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे आणि एक कांदा असा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. कांदा मोठ्या आकारामध्ये कट केला की तो मुलं बाजूला काढतात, त्यामुळे एकदम छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचा. इथे मी 3 मोठ्या पळ्या तेल कुकरमध्ये गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी घातलेली आहे. आता मोहरी छान तेलामध्ये तडतडली की याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे घातले आणि लगेचच आपण याच्यामध्ये कट करून घेतलेल्या सर्व भाज्या घातलेल्या आहेत. आता आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. त्या अगोदर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यामुळं भाज्या पटकन सॉफ्ट होतील. तर हे पहा, एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये घातलेला आहे 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, अर्धा छोटा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर आणि 2 चमचे sambar मसाला, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट मंद आचेवर परतून घेऊयात. तर हे पहा, इथे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण हे 1 ते 2 मिनिट छान असं परतून घेतलं. आता याच्यामध्ये 20 मिनिट भिजवलेली तुरीची डाळ घालायची आहे. डाळ मी इथे 1 वाटी घेतलेली आहे. डाळ भिजवून घ्यायची आहे, म्हणजे ती भाज्यांसोबत व्यवस्थित शिजली जाते. जर डाळ भिजवून घेतली नाही तर मग काय होतं, भाज्यांचा गाळ होतो आणि डाळ छान अशी शिजत नाही, त्यामुळे डाळ भिजवून घ्यायची. तर हे पहा, इथे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं चिंचाचं पाणी घालूयात. इथे मी मोठ्या चमच्याने 3 चमचे चिंचाचं पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला आवडतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
आता आपण याच्यामध्ये 2.5 ग्लास पाणी घालूयात. पाणी देखील तुम्ही जसं सांबर तुम्हाला घट्ट किंवा पातळ आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी याच्यामध्ये 2.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. झाकण बंद करून 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. सकाळी जर नाश्त्यासाठी आपल्याला इडली सांबर, वडे सांबर असं काही बनवायचं असेल तर संध्याकाळीच काय करायचं, भाज्या कट करून फ्रीजमध्ये ठेवायच्या, म्हणजे सकाळी अगदी 5 मिनिटात तुम्ही हे झटपट सांबर बनवू शकता. तर सांबर तयार होत आहे तोपर्यंत आपण डाळ वाटून घेऊयात. तर इथे मी 2 ग्लास उडदाची डाळ 8 तास भिजवून घेतलेली आहे. कमीत कमी 4 तास आणि जास्तीत जास्त 7 ते 8 तास ही डाळ आपल्याला छान अशी भिजवून घ्यायची आहे, म्हणजे वडे छान असे फुगतात. डाळ छान अशी भिजलेली आहे. आता आपण ही वाटून घेऊयात. डाळ वाटताना अजिबात पाणी घालायचं नाहीये. अगदी लागलंच तर 1 ते 2 चमचे पाणी तुम्ही घालू शकता. डाळीतलं पूर्ण पाणी निथळून अशा प्रकारे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. एकदाच मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त डाळ देखील घालायची नाही, नाहीतर मग ती व्यवस्थित बारीक होत नाही. तर हे पहा, इकडे कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे, एकदम बारीक करायची आहे. हे पहा, एकदम सॉफ्ट झालेले आहे. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व डाळ वाटून घेणार आहे. डाळ वाटताना जर तुम्ही याच्यामध्ये जास्त पाणी घातलं तर नंतर वडे तेलामध्ये सोडताना व्यवस्थित शेप येत नाही आणि वडे तेलकट देखील होतात. त्यामुळे डाळ वाटताना जास्त पाणी घालायचं नाही. इथे सर्व डाळ वाटून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा ओवा घालणार आहोत. ओवा पचनक्रियेसाठी चांगला असतो. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान असं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुम्ही याला जेवढं छान असं फेटून घ्याल तेवढे वडे छान असे फुगतील. तुम्ही इथे बॅटर पाहू शकता, एकदम सैलसर नाही आहे, असं घट्ट बॅटर असायला हवं. जर बॅटर पातळ झालं तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित असं फेटून घेतल्यामुळे वडे खूप छान असे फुगतात. तर हे पहा, इथे मी बॅटर व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. बॅटर फेटताना ते एकाच दिशेमध्ये फेटायचं. एकदम फ्लफी असं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं बॅटर टाकून पाहायचं. बॅटर पाण्यावरती तरंगलं की समजायचं एकदम परफेक्ट बॅटर तयार आहे. हे पहा, इकडे कुकर देखील थंड झालेला आहे. आता आपण याचं झाकण उघडून पाहूयात. हे पहा, एकदम मस्त असं सांबर तयार झालेलं आहे. जर तुम्हाला यापेक्षा पातळ हवं असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि 1 ते 2 मिनटं शिजवून घ्यायचं. एकदम परफेक्ट असं सांबर तयार आहे. आता आपण वडे तळून घेऊयात. त्यासाठी इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण वडे तेलात सोडण्याची एक खास ट्रिक पाहूयात. तर हे पहा, इथे मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाणी थंड आहे, थंड पाणी घ्यायचं आहे. आता इथे मी अशी मोठी पळी घेतलेली आहे, ही आपल्याला पाण्यामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि हाताला देखील थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जेवढ्या आकाराचा वडा बनवायचा आहे त्यानुसार बॅटर घ्यायचं आहे आणि हे अशा प्रकारे पळीवरती ठेवून याच्या मध्यभागी एक होल बनवून घ्यायचा आहे. ज्या फिंगरने होल बनवणार आहात त्याला देखील पाणी लावून घ्यायचं, त्याशिवाय होल व्यवस्थित बनत नाही. तर हे पहा, आता अशा प्रकारे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. हाताला चटका देखील लागणार नाही आणि वडे एकदम परफेक्ट बनतात. प्रत्येक वडा बनवताना पळी पाण्यामध्ये बुडवून घ्यायची आणि हाताला देखील थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे वडे पटकन तेलामध्ये पडतात. तर हे पहा, आता आपण मीडियम ते फुल फ्लेमवर हे वडे तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम फुल देखील ठेवायची नाही, नाहीतर काय होतं मग आतमध्ये वडे कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम ते फुल फ्लेमवर हे वडे आपण तळून घेणार आहोत. एकदम छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे वडे तळून घेऊयात. तर हे पहा, एकदम छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे वडे आपण काढून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान असे फुगलेले आहेत आणि खूप कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत. एकदम परफेक्ट मेंदवडे तयार आहेत. वडे तेलात सोडताना देखील आपल्याला एकदम कडक तेल गरम करायचं नाही, मीडियम तेल गरम करायचं, म्हणजे वडे लगेच डार्क होत नाहीत, व्यवस्थित तळले जातात. तर इथे आपले एकदम परफेक्ट असे मेंदवडे आणि सांबर तयार आहे. तर आज आपण एकदम परफेक्ट असं 5 मिनिटात सांबर कसं बनवायचं ते पाहिलं आणि एकदम परफेक्ट असा meduvada बनवण्यासाठी काही टिप्स देखील मी तुम्हाला सांगितल्या. एकदम परफेक्ट असा meduvada बनतो. ज्या टिप्स मी सांगितल्या त्या तुम्ही नक्की वापरून पहा. मेंदवड्याचं बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि तळताना वडा मीडियम ते फुल फ्लेमवर तळायचा. एकदम फुल फ्लेम देखील सतत ठेवायची नाही. मीडियम ते फुल फ्लेमवर वडा छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. एकदम परफेक्ट मेंदवडे तयार होतात. recipe आपण अशाच महत्त्वाच्या किचन टिप्स पाहत असतो. येणाऱ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलला सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन recipe तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.